नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पीक विमा संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. मित्रांनो, आता पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही यादी तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तुमच्या कृषी कार्यालयामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, आता यामध्ये कोणते जिल्हे व महसूल मंडळ पात्र असतील ते आज आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये कोणत्या पिकांसाठी पीक विमा देण्यात येईल आणि हा पीक विमा किती जिल्ह्यामध्ये वाटप होईल याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, या सहा जिल्ह्यात विमाधारक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस सालची थकीत पीक विमा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. उद्यापासून ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून अहमदनगर जिल्ह्यातील विमाधारक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस सालची थकीत पीक विमा नुकसान भरपाई खात्यावर जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती अहमदनगर जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाकडून कळवण्यात आली आहे. तर उर्वरित नाशिक, सोलापूर, सातारा, चंद्रपूर, जळगाव या जिल्ह्यातही लवकरच वाटप सुरू होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या खरीप दोन हजार तेवीस हंगामात राज्यात एकूण साधारण सात हजार सहाशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती. पीक विमा योजना राज्यात बीड पॅटर्न आधारित राबवण्यात येते. म्हणजे ज्या ठिकाणी पीक विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान भरपाई आलेली आहे त्या ठिकाणी एकशे दहा टक्केपर्यंत पीक विमा कंपनी नुकसान भरपाई देते व त्या पुढील नुकसान भरपाई राज्य शासन देते. या तत्वानुसार खरीप दोन हजार तेवीस हंगामातील मंजूर झालेले सात हजार सहाशे एकवीस कोटी रुपये पैकी पीक विमा कंपनीमार्फत पाच हजार चारशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आली होती. उर्वरित शिल्लक नुकसान भरपाई एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई वाटप सुरू झाले आहे. सर्वात जास्त पीक विमा नुकसान भरपाई एकट्या नगर जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांचे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून घेणे होते. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे कार्यक्षेत्रातील अहमदनगर सहा जिल्ह्यांचा प्रलंबित असलेल्या सुमारे एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपयांची रक्कम देण्याचा जी आर निघाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यात येणार असल्याचे संघटनेकडून सांगण्यात आले आहे. आता उद्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. सदर वाटप करण्यात येणारी नुकसान भरपाईमध्ये नाशिक जिल्ह्यासाठी सहाशे छप्पन कोटी रुपये मिळाले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये चारशे सत्तर कोटी रुपये मिळाले आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सातशे तेरा कोटी रुपये मिळाले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन कोटी रुपये, सातारा जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस कोटी रुपये व चंद्रपूर जिल्ह्यामध्ये साठ कोटी रुपये मिळाले आहेत. सदरची प्रलंबित रक्कम रुपये एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर केली असून ती ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावरती तातडीने जमा करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. अठरा फेब्रुवारी नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात होईल अशी माहिती अहमदनगर कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अठरा फेब्रुवारी नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये आता एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये पीक विमा रक्कम जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.